नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भरलेलं वांग, भरलेली भेंडी, भरलेली शिमला मिरची हे तर तुम्ही खातच असाल, पण आज मी नॉनव्हेज प्रेमींसाठी भरलेला अंडा मसाला ही रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 4 उकडलेली अंडी घेतली आहेत, 1 कांदा उभा चिरलेला, अर्धा वाटी सुकं खोबरं, 1 चमचा धने पावडर, 2 मिरच्या, आलं लसूण, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा बेडगी मिरची मसाला, 1 चमचा हळद, चिंचेचा कोळ, जिरं मोहरी, कोथिंबीर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता खोबरं घालून घेऊ, सुकं खोबरं भाजून घेऊ. ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या हे सुकं खोबरं. खोबरं आपलं भाजत आलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये आलं लसूण घालून घेऊ, मग मिरची, मिश्रण मिक्स करू. त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊ. लाल तिखट मसाला, बेडगी मिरची मसाला, हळद, धणे पावडर, गरम मसाला. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आता कोथिंबीर घालून घेऊ. मिश्रण मिक्स करू. हे 2 ते 3 मिनिटं परतवून घ्या. आपला मसाला रेडी झालेला आहे. आपण आता तो मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांड घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मसाला घालून घेऊ. आता त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेऊ. हे मिश्रण बारीक वाटून घेऊ मिक्सरला. असं हे बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला.
आपण आता अंडी चिरून घेऊ. जसं वांग्याला चिरताना तसंच हे करायचं आहे असं. आता आपण अंड्यामध्ये हे सारण भरून घेऊ. असं हे सारण अंड्यामध्ये भरून घ्यायचं. अशी ही अंडी भरून घ्यायची. आता ही अंडी शॅलो फ्राय करून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता अंडी शॅलो फ्राय करून घेऊ. जास्त शॅलो फ्राय करू नका. अशी शॅलो फ्राय करून घ्यायची अंडी. आता ह्याच तेलामध्ये ती अंडी शिजवून घेऊ. आपण आता जिरा मोहरी घालून घेऊ. मग जो मसाला केला होता तो घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये मसाल्याचं पाणी घालून घेऊ. हे 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्या मंद आचेवर. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. परतवून घ्या हे. आपण आता त्याच्यामध्ये अंडी घालून घेऊ. आपला भरलेला अंडा मसाला तयार झालेला आहे. माझी ही भरलेला अंडा मसाला ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.